नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Mazi Shetiवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीन आणि कापूस या पिकामध्ये ह्युमिक ॲसिडचा वापर कसा आणि किती प्रमाणात करायला पाहिजे, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकामध्ये ह्युमिक ॲसिडचा वापर का करावा, किती करावा, कधी करावा आणि कसा करावा. या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर सोयाबीन आणि कापूस या दोन पिकामध्ये ह्युमिक ॲसिडचा वापर का करावा, कधी करावा, किती करावा आणि कसा करावा. या प्रत्येक प्रश्नाचा आता सविस्तर उत्तर घेऊया की सोयाबीन आणि कापूस या पिकामध्ये ह्युमिक ॲसिडचा वापर कशा पद्धतीनं करायला पाहिजे. तर प्रथम सांगतो मित्रांनो की ह्युमिक ॲसिड म्हणजे असतंय काय. तर बघा मित्रांनो, ह्युमिक ॲसिड म्हणजे काय की आता कसं राहते माहिती आहे का, की ज्या वेळेस कुजलेले जे पदार्थ असतात की पाला पाचोळा, त्यानंतर वनस्पती ज्या जंगलातल्या असतात त्या कुजतात, जमिनीमध्ये सडतात. त्यानंतर वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष त्यांच्यावरती जो दाब पडतो त्या दाबाच्या माध्यमातून जे त्या ठिकाणी ह्युमस तयार होते, काय तयार होते, ह्युमस. ते या ह्युमसपासून जे ॲसिड तयार केलं जाते ते ह्युमिक ॲसिड असते. म्हणजे एक गोष्ट तर तुम्हाला समजली की हे जैविक आहे, रासायनिक नाही. म्हणजे याचा सोयाबीन, कापूस किंवा कोणत्याही पिकाला कसल्याही प्रकारचा साईड इफेक्ट होणार नाही, म्हणजे दुष्परिणाम होणार नाही. आता नुकसान तर होणार नाही हे कळालं, तर फायदा कसा होणार तर बघा, ह्युमिक ॲसिडचा वापर केल्यानंतर आपल्या पिकाची वाढ होते, आपल्या पिकाला जास्तीत जास्त कळ्या लागतात, आपल्या पिकाला जास्तीत जास्त फुलं लागतात, आपल्या पिकाला जास्तीत जास्त शेंगा लागतात सोयाबीन बाबतीत. त्याचबरोबर कापसा बाबतीत वाढ तर होणार, शिवाय त्याच्याबरोबर काय की कापसाच्या पिकातील पांढऱ्या मुळ्यांची सुद्धा वाढ होते.
त्याचबरोबर कापसाच्या पिकाला जास्तीत जास्त पाते लागतात, या पात्यांचं रूपांतरण फुलात होतं, या फुलांचं रूपांतर पुन्हा बोंडात होते, म्हणजे आपली सिच्युएशन ऑल इन वेल असणार आहे. मग अशा बहुउपयोगी असणाऱ्या ह्युमिक ॲसिडचा वापर कधी करावा? तर या ह्युमिक ॲसिडचा वापर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, की आपण ज्या वेळेस फवारण्या घेतो, म्हणजे समजा सोयाबीनच्या पिकावर कीटकनाशकाच्या तुमच्या 2 अथवा 3 फवारण्या होत असतील तर आवर्जून प्रत्येक फवारणीत ह्युमिक ॲसिडचा वापर करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आता जर तुम्ही कापसाच्या पिकामध्ये फवारण्या करता तर महत्त्वाच्या असणाऱ्या फवारण्या, सुरुवातीची पहिली फवारणी, मग पाते लागतानाची फवारणी आणि त्यानंतर बोंड परिपक्व होताना जी शेवटची फवारणी घेतो, या प्रत्येक फवारणीत ह्युमिक ॲसिडचा वापर करणं बंधनकारक आहे जर आपल्याला एकरी कापसाचं उत्पादन 20 क्विंटल प्राप्त करायचं असेल तर. आता हे झालं ह्युमिक ॲसिड कधी वापरायचं पिकामध्ये. आता ह्युमिक ॲसिडचं प्रमाण, आता कसं आहे ह्युमिक ॲसिड, आता तुम्ही कसं घेणार, म्हणजे 10% घेणार, 20%, 50% का त्या ठिकाणी 80% का 100% असा त्या ठिकाणी घटक आहे. जेवढा टक्का जास्त तेवढं ते औषध महाग आणि गुणकारी असते. अशा वेळेस जेवढा टक्का कमी तेवढं त्याचं प्रमाण जास्त वापरायचं, जेवढा टक्का जास्त तेवढं त्याचं प्रमाण कमी करायचं. आणि काहीच नाही, कंपनीने जशी शिफारस केली त्या पद्धतीने वापरायचं. सरासरी आता ते जर समजा इन सॉलिड फॉर्ममध्ये असेल तर 1 लिटरला 1 ग्राम वापरायचं, लिक्विड फॉर्ममध्ये असेल तर 1 लिटरला 1 ml वापरायचं. फक्त खूप जास्त हेवी असेल तर थोडं कमी घ्यायचं किंवा कंपनीनं रेकमेंड केलेलं असते त्या पद्धतीने आपल्याला वापरायचं आहे. जर या पद्धतीने ह्युमिक ॲसिडचा वापर आपण 2 ते 3 वेळा केलं तर आपलं सोयाबीन असो, कापूस असो, इतर कोणतंही पीक यांची वाढ ही अत्यंत चांगली होईल. याबरोबरच त्यांच्या असणाऱ्या पाते फुलं लागण्याच्या अवस्थेमध्ये त्यांना त्या ठिकाणी ग्रोथ मिळेल आणि गळ पण होत नाही बरं काय, फुलाची पात्याची त्या ठिकाणी गळ होत नाही. आणि यामुळं आपल्याला काय की जे काय उत्पादनाची एक अपेक्षा आहे ती परिसीमा आपण गाठू शकतो. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो की सोयाबीन आणि कापूस उत्पादक कास्तकार बांधवांनी वर सुचवले त्या पद्धतीने यावर्षी 100% ह्युमिक ॲसिडचा वापर करावा. ह्युमिक ॲसिड कोणत्याही कीटकनाशकासोबत, कोणत्याही बुरशीनाशकासोबत आपण देऊ शकतो, याला कसल्याही प्रकारचं बंधन आणि दुष्परिणाम होण्याची अजिबात शक्यता नाही. तर असं बहुउपयोगी ह्युमिक ॲसिड आपण वापरलं आहे का? होय तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा, नसेल तर आजपासून जी काय पुढची फवारणी होईल तिथं ह्युमिक ॲसिडचा वापर करून आपण भरघोस उत्पादन मिळवावं एवढीच आपणास विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो.
तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.